गटाच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब यांच्या प्रचारसभा या ठिकाणी आयोजित केली होती. परंतु बरेच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की औपे खोरा असेल, भीमाशंकर खोरा असेल किंवा पाटण असेल, औफे किंवा ह्या साईडने गोहे वस्ती इकडनं बऱ्याच लोकांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस जे अजितदादा पवार गटाचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या गाड्या अडवल्या, त्यांना येऊन दिलं नाही. तर मी या ठिकाणी त्यांना जाहीर आवाहन करतो की जर तुमच्यात हिंमत असेल तर फक्त तळेघरमध्ये किंवा राजपूरमध्ये येऊन दाखवा आणि आमच्या गाड्या आणि आमच्या समाजाला अडवून दाखवा. हरामखोरांनो, तुम्हाला जर नाही इथून तुडवून लावलं तर आदिवासी समाजाचं नाव सांगणार नाही. मित्रांनो, यांची 35 वर्ष झाली ही दडपशाही चालू आहे आणि ही दडपशाही येत्या 20 तारखेला आम्ही मोडून काढणार, हा आम्ही शब्द देतो आदिवासींतर्फे. यापुढे जर कुठल्याही कार्यकर्त्याला जर त्याच्या केसाला धक्का लागला तर याद राखा, हा आदिवासी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. जय आदिवासी.
आमच्या आदिवासी कार्यकर्त्यांवर अन्याय सारखं काही गोष्टी करतात का तुम्ही इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका. या आमच्या तिन्ही कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर असा निषेध करतो. तुम्ही नाद करा, पण कुणाचा करा, दुसऱ्यांचा करा, आदिवासींचा करू नका.
खरे खरे खरे.
आदिवासी जर पेटला तर विझणार नाही याची दखल तुम्ही मनामध्ये चांगल्या विचाराने करा आणि मग नादी लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
आज तळेघर या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार माननीय देवदत्त निकम साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही रात्री किसान सभा आणि औपे ग्रामस्थ बालीरवाडी वाडी या ठिकाणी बसलो असता सर्व तरुण मंडळ, सर्व ग्रामस्थ, महिला आज या ठिकाणी सभेला उपस्थित राहणार होत्या. काही तरुण कार्यकर्ते, क्रिकेट मंडळाचे कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहून ते शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार होते. पण काही दिलीप वळसे पाटलाच्या साहेबांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी दोन्ही फाट्यावर अडवून त्यांना तिथेच दमदाटी करून त्या त्या ठिकाणी तिथेच अडकून ठेवलेलं आहे आणि सभेच्या ठिकाणी उपस्थित राहू दिलं नाही. त्याबद्दल मी सर्व औपे ग्रामस्थांच्या वतीने त्या कार्यकर्त्याचा निषेध करतो आणि इथून पुढं कोणत्याही प्रकारची दडपशाही झाली त्याला जशा तसं उत्तर मिळेल असा मी शब्द देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
भोईरवाडी येथील युवक कार्यकर्ता. मी सभेला येत असताना साहेबांच्या मंचर येथे तर आम्हाला काही कार्यकर्त्यांनी आडीवर या ठिकाणी अडवले आणि सांगितलं तुम्हाला का 20 तारखेनंतर तुमच्याकडे आम्ही बघतो, असं दमदाटीचं राजकारण केलं. आम्हाला त्यांना एवढं सांगायचे, आम्ही काही दमदाटीला काही घाबरत नाही, परंतु तुम्ही जर आम्हाला मारण्याची भाषा करणार असेल तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही, एवढा इशारा त्यांना या मार्फत देतो आणि थांबतो. जय आदिवासी.